नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
आपटी येथील अध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्थेचा तृतीय वर्धापन दिन उत्साहात साजरा. भोर तालुक्यातील आपटी येथे अध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्थेचा तृतीय वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अठ्ठावीस वर्षाच्या तरुणाने जिद्दीने सुरू केलेल्या वारकरी शिक्षण संस्थेला तीन वर्ष पूर्ण झाले आहेत. ज्या वयात तरुण मुले ऐशोआरामाची अपेक्षा करत फिरत असतात, त्याच वयात हरिभक्तपरायण राहुल महाराज पारठे यांनी स्थापन केलेल्या वारकरी शिक्षण संस्थेत ऐंशी मुले अध्यात्माचं शिक्षण घेत आहेत. एक जानेवारी या दिवशी संस्थेचा वर्धापन दिन व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा साजरा करण्यात आला. वर्धापन दिनाचे औचित्य साधून दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी जननी देवीला अभिषेक तसेच दहा वाजता भोर तालुक्यातील नामांकित भजनी मंडळांच्या उपस्थितीत भजनाचा सुश्राव्य असा कार्यक्रम पार पडला. दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था तसेच तीन ते पाच या वेळेत बालकीर्तनकार आणि विशेष महिला भजनी मंडळ यांच्या उपस्थितीत सुंदर असा सामुदायिक हरिपाठ देखील पार पडला. त्यानंतर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती भोर वेल्हा मुळशीचे आमदार मान्य श्री संग्रामदादा थोपटे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मान्य श्री अण्णा अंबवले, मठाधिपती हरिभक्तपरायण नामदेव महाराज केंद्रे, डॉक्टर प्रदीप पाटील सर, मान्य श्री दीपकजी शिळीमकर यांची उपस्थिती लाभली होती. तसेच प्रमुख पाहुणे आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या हस्ते विशेष पुरस्कार देण्यात आले. श्री विनायक कुलकर्णी यांनी जीवन गौरव पुरस्कार, हरिभक्तपरायण पंढरीनाथ महाराज गर्जे यांना वारकरी भूषण पुरस्कार, श्री तुषार भाऊ साळेकर यांना समाजसेवक पुरस्कार, डॉक्टर अमित शेठ यांना आरोग्यसेवक पुरस्कार, सौ सुवर्णाताई मळेकर यांना समाजसेविका पुरस्कार, सौ वैशालीताई शिळीमकर यांना जीवन संजीवनी पुरस्कार तसेच मान्य श्री नवनाथ तनपुरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सायंकाळी सहा ते आठ या वेळेत हरिभक्तपरायण कबीर महाराज आत्तार यांचे सुश्राव्य असे कीर्तन संपन्न झाले. तसेच वारकरी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, युवक, महिला तसेच संस्थेतील विविध मुलांच्या हस्ते पालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तसेच वारकरी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, युवक, महिला तसेच संस्थेतील मुलांच्या पालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्तपरायण सायलीताई बांदल यांनी केले, तर संस्थापक राहुल महाराज पारठे यांनी आभार मानले. Swaraj Darshan न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.